चाललंय स्नाई इते ये फ्रीडम छुटकारा <laughs> ओ आंखा घर पसायने भरले कारण की आम्ही चाललोय त 1 वीक साठी पण गावभरच सामान माहितीच माहिती असेल आम्हाला मला स्पेशली घेऊन जायला आवडत बाय अच्छा चारी वोंट्स टू प्ले वट टाइम आय आय विल लिव्ह आय डोंट नो किती वाजता निघायचंय पण पोहोचायचं किती ते आमचं ठरलेलं की मम्मी पप्पांकडे आम्ही जाऊ बट सकाळपासून वेगळंच काहीतरी चालू होतं मला झाली होती ऍसिडिटी त्यामुळे उलटी पण हा ऍसिडिटीमुळे उलट्या आणि ते सगळं चालू झालेलं आणि ऍसिडिटी काय झाली पाणीपुरी भारी पडली पाणीपुरी मला खायला आवडते पण हृदय झाल्यापासून पाणीपुरी खाऊन प्लेमेंट ऑन द प्रेग्नेन्सी एव्हरी टाइम सिस्टम हिलगी आहे मग आता बॅग्स काढल्यात वरून आम्ही पॅक करतो सामान आणि मग तुम्हाला भेटतो हा दोघांना मस्ती बॅग मध्ये मस्ती करायची एक गुड्या गुड्डू बाहेर ये त्याच्यात मामाला कपडे ठेवायचे आहेत बी chalo chala bhaiya charlie chalo come on chal he doesn't want to leave he doesn't want you to leave gujju gujju ta kapde thevayche <laughs> at dekhe main go ko ko lee leave with me chali bhaiya chale chal i keep this <laughs> main gujju चाली कैन यू प्लीज गेट अप नो बस हो गया अभी तेरा चाली कहां था बाबू उठना लेट होता है डार्लिंग सुन चार्लो गेट अप ना बेबी ना गेट अप आई नीड टू पुट मम्मास क्लोथ्स ये ऑल एवरीथिंग इज रेडी यू आर गेटिंग डिलेड बिकॉज़ ऑफ यू चलो चलो गेट अप खेलना है गेट अप गेट अप

More than clothes, I guess you're packing medicines. Have to read with kids. You know all this. Charlie, Coco, you're upset. Mama's going. They are upset currently, Rida is going. Coco is not upset But Charlie is upset.

Show how it goes there. So we have to put ice cream stone. Do it on yourself. What? Do it on you. Charlie Coco He will get Be careful. Remove this box and am with? Did I go get my set up with lotion from the bathroom? What? See that blue, blue color one. My face wash. Take. Yeah. Done. Why did he give small one? You saw that one. Now you need not forget At least for. uh Baby. Hmm. Bye. <laughs> Hello, enjoy. The and of the Holy Spirit. Amen. Our Father who art in heaven, hallowed be thy name. Thy kingdom come, thy will be done, on earth as it is in heaven. Now give us our, our daily bread and forgive us our, our, our trespasses as we forgive. पॅकिंग झाली आहे फायनली आणि एक दोन तीन चार बॅग झाले आहेत फक्त हृदयचे आणि माझे आणि आता आम्ही निघालोय नेरुळ तिकडनं मम्मी पप्पा आणि आम्ही सगळी निघणार पनवेलला ट्रेन पकडायला आता दोन वाजतायत साडेचारची आमची ट्रेन आहे हो फोत बेटर हरियम चलो चलो बाय बाय विल मी टू वॅट Punnion station directly now? Let's see. All right, let's see. One, two is with me. More two bags. I am telling you this one has come here. Excited? <laughs> नहीं नहीं। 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 <laughs> मिलका चला रे दे बसा sure. गणपती बाप्पा मोर्या मोर्या आतमध्ये बसा गुड बाय

नाही आम्ही खाऊ ट्रेन मध्ये तिकडे पोहोचल्यावर म्हणून आमचे बॅग्स जास्त आहेत चला तर पुढे भेटूया आम्ही म्हणून आम्ही पण आता थोड्या वेळासाठी बिचारी प्रीती आमच्या आवाजाने उठलीय सगळ्यात जास्त आवाज करतो नाही कसं वाटतय प्रीती बॉडी बिल्डर एवढं सामान घेऊन मम्मी पप्पा आणि प्रीती एका गाडीत आणि आम्ही इकडे काय झालं आय टोल्ड शी सेट शी वॉन्सर बॅग चला किती छान आहे ते ब्रेल मॅप चालू झाले व्हेरी नाईस मी पहिल्यांदा असं काहीतरी बघते हे एवढं सामान घेऊन आम्ही चाललोय मम्मी कुठे चाललोय गावी तुला वाटतंय वाटतयू या बाय या या चलो फायनली आमच्या सीट वर पोहचलो आणि आता सगळं सामान खाली ठेवतो तुझ्या एवढी कॉन्फिडेंट नाही आहे ना मी माझ्या हातात बाबू आहे सामान आहे स्लीपर एवढं घाम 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 होत मी एसी मध्ये आलो आजकालचे एसी वाले मुलं हा बाबू झूप काय माझं पाटलग सोडत नाही

बाबू माम खातो का ले खाना ब्रेड बटर खातो भेळ खातो जो जो येते बरं झोप नहीं करता है, उसको कुछ करना ही नहीं है उसको। बस इधर के बुद्धि धन लगे, क्योंकि बापू ने सिखा दिया था। मम्मा ने बर्बाद ले लाया होता है। रहता है। कौन है ना? इनके चिपळून आलंय आणि इथे सगळे वडापावसाठी थांबलेत फायनली वडापाव अंकल आले मला पाव मध्ये घालून द्या माझ्या हातात अच्छा, अच्छा। छान चिपळूणचा वडापाव बाय yeah. द वे रिसेंटली वडापाव खूप ट्रेंड करतोय वडापाव गलला ओळखता का तुम्ही ओके ना आय हॅव द कुलेस्ट थिंग फॉर यू

बाबू ये इकडे माझ्याकडे ह्या साईड ह्या साइड आहे ह्या साइड ला ह्या ह्या ला हा ट्रेनच्या बाजूला कधी नाही चालेल कुडाळ <laughs> स्टेशनच्या बाहेर गर्दी पहा

काम चालतय का मंदिराच मंदिर फायनली आम्ही पोचलो घरी हा कस वाटतय प्रीती खूप छान बाबूला कसं वाटतंय <laughs> हा यार गावी येऊन ऍक्च्युली मजा खूप करायला भेटते मम्मी पप्पा येत आहेत मम्मी पप्पा येताना भरपूर आंबे मच्छी चिकन सगळं घेऊन येत आहेत कुठे होतात एवढा वेळ काय काय आणलंय

पाणी पाहिजे हो पैसे द्या पैसे नाही हे बघा आमची दीदी इथे केर काढते कस वाटत छान वाटत ना हिदय ऑरेंज ऑरेंज काय झालंय रिद्धेत दीदी काय करते कोलबी साफ करते लाईट गेली आहे गावी सगळे म्हणतात पाटला दारा घेऊन मच्छी साफ करायची आणि बनवायची पण एकच आहे आणि हा तिचा सहाऱ्याला ही टॉर्च ठेवली आहे <laughs> गावची कोलगी मम्मी दीदी काय करताय तुम्ही लोक मी मच्छी साफ करत होती मम्मी आली मदत करायला कसं वाटतंय टॉर्चच्या लाईटवर मच्छी साफ करताना गावी येऊन असंच असतं पहिलं ना, ना मम्मी हो ते करंट येतच असतो आणि पा पहिला पाऊस पडलाय ना वर्सपे पोशन सेफ्टी रिपोर्टिंग चेंज आणि ह्याच्यामध्ये बाबूचं काय कॉन्ट्रिब्युशन आहे बाबू काय फॅन बाबूचा बाबू काय कॉन्ट्रिब्युशन आहे तुझं तर बाबू फॅन लावतोय पण ते फॅन त्याला हवेसाठी नाही लावते मच्छीचा वास दूर करायला तो फॅन लावतोय हां बेळ झालं का जेवण बनतंय लाईट गेली आहे पाऊस पडला म्हणून बट मच्छी हा प्रॉन्स राईस आहे आणि आताही फ्राय होणार आणि गावीला असं मच्छी बाहेर बनवतात घराच्या आत नाही जसं मी आधी म्हटलं रिझन मला नाही माहिती तुम्हाला माहिती असेल तर मला कॉमेंट्स मध्ये नक्की कळवा छान यम्मी यम्मी प्रॉन्स तयार आहेत हो अजिबात लाईट नाही हृदय आणि मी गावी आलो आहोत आणि रिज तिथेच आहे हा व्लॉग मी इथेच एंड करते हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा कॉमेंट करा शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा बाय